करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभुशी तयाचे. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा सेलू, कैलासवासी सौभाग्यवती दुर्गाताई कुलकर्णी आणि श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धा वर्ष 20वे. कथाकथन स्पर्धेच्या परीक्षणाची जबाबदारी लालबहादूर शास्त्री विद्यालय परतूर येथील सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय SD. Patil sir यांनी स्वीकारली आणि विद्यार्थ्यांना त्यांनी कथाकथन कशा पद्धतीने सादर करावं, वक्तृत्व कशा पद्धतीने सादर करावं या संदर्भामध्ये अतिशय सुंदर शब्दामध्ये मार्गदर्शन केलं.
कथाकथन स्पर्धा या अत्यंत उत्कृष्ट अशा स्पर्धेचे आजचे अध्यक्षा, नूतन मुख्याध्यापिका, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे परममित्र, विद्यालयाचे पर्यवेक्षक सन्माननीय श्री मोगल सर, कथाकथन स्पर्धेचं अत्यंत उत्तम आणि उत्कृष्ट अशा प्रकारचं संचलन करणाऱ्या सूत्रसंचालिका राऊत मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले नूतन विद्यालयाच्या सहशिक्षिका, स्पर्धेतील विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणारे सर्व तज्ज्ञ शिक्षक, शिक्षिका आणि अत्यंत महत्वाची बाब म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व स्पर्धक विद्यार्थी. वेगवेगळ्या गटांमध्ये आयोजित झालेली ही स्पर्धा अत्यंत चुरशीची झाली असं म्हणावं लागेल, कारण या ठिकाणी आलेल्या या गटांमध्ये चौथी ते सहावी आणि सातवी ते नववी, त्याबरोबरच यातले दोन वेगवेगळे गट, नूतन विद्यालय शिक्षण संस्था अंतर्गत आणि नूतन विद्यालय शिक्षण संस्था व्यतिरिक्त अन्य संस्था, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या गटात ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. स्पर्धेतल्या सर्व विद्यार्थिनींचं अगदी मनापासून मनपूर्वक कौतुक करतो. मार्गदर्शक शिक्षकांनी आपल्याला ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं तिथपर्यंत त्यांची मर्यादा संपली, पण खरं कौशल्य हे तुमचं स्वतःच आहे. या ठिकाणी यायचं, उभा राहायचं, सर्वांच्या समोर आपले कथा सादर करायची, विद्यार्थिनींनो फार मोठं काम आहे बरं का. हे वाटतं तितकं सोपं नाही, पण अगदी न घाबरता ज्या विद्यार्थिनींनी आपल्या तोंडातून कथेचा पहिला शब्द बाहेर काढला, मी NM3, मी NM2, मी NM1 अशा पद्धतीचा, तिथंच त्या विद्यार्थिनींची चुणूक जाणवते. आपण काय म्हणतो, शीतावरून भाताची परीक्षा केली जाते. तुमच्या तोंडातला पहिला शब्द तुम्ही पुढं काय सांगणार आहे हे सगळं दाखवून देतो बरं का. आणि म्हणून इंग्रजीत एक म्हण आहे, "First impression is the last impression." फार पूर्वीच्या काळी मी ज्यावेळेस तुमच्या एवढा होतो, जास्त वेळ घेत नाही होता, की तुझ्याजवळ काही बोलण्यासारखं असो नसो, पण एक मात्र तू करायचं बोलताना की पहिला शब्द आणि आपला आवाज हा इतका भारदस्त असला पाहिजे की समोर बसलेला श्रोता जर चुळबुळ करत असेल, इकडं तिकडं जर पाहत असेल किंवा दुसरं काम करत असेल, तर तुझ्या त्या पहिल्या शब्दाच्या आवाजाला त्याला खडखडून जाग यावी आणि त्यानं तुझ्याकडे टक लावून लक्ष देऊन पाहावं. कथाकथन स्पर्धा असो, वक्तृत्व स्पर्धा असो, त्यातलं गुह्य, त्यातलं मर्म हे तुमच्या आवाजावर बरचसं अवलंबून. आपण सगळ्यांनी अगदी उत्तम रीतीने प्रयत्न केला, अगदी कसोशीने प्रयत्न केला, आपली कथा सादर केली, पुनश्च आपलं कौतुक करतो. पण त्यातलं हे गमक, त्यातलं हे गुह्य मात्र आपण यापुढे लक्षात ठेवावं असं मला वाटतं, असं मला वाटतं. आपण सर्वांचं पुनश्च एकदा कौतुक करतो. या ठिकाणी परीक्षक म्हणून माझ्या बरोबर असलेले सहकारी माझ्यापेक्षा काकणभर सरसच आहेत, त्यामुळं माझा यापुढचा कार्यभार ते उत्तम पद्धतीने सांभाळतील, निकाल तयार करतील, आपल्याला सुपूर्द करतील याची मला पुरेपूर खात्री आहे. कारण आदर्श शिक्षक या निमित्तानं का होईना मला या ठिकाणी लाभले परीक्षक म्हणून, मी माझं सौभाग्य समजतो सर. खरं तर परीक्षकाचं काम हे थोडंसं जिकिरीचं आहे, कठीण आहे, अवघड आहे. कारण आपल्यामधून एखादं निवडायचं हे थोडंसं अवघड वाटतं मला तरी. पण तरी सुद्धा या ठिकाणी आंबेकर मॅडमनी मला काल फोन केला आणि त्यांचा शब्द मी कधी टाळू शकत नाही, त्यामुळे इथं उपस्थित झालो. आपण विद्यालयामध्ये येण्याची मला संधी दिली. परीक्षक या नात्याने माझा यथोचित सत्कारही केला, आदरातिथ्य केलं, त्याबद्दल मनपूर्वक मी आपले आभार मानतो. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा कौतुक करून मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.